नमः. हातामध्ये पाणी घ्या. विष्णुर्विष्णो श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे श्री श्वेतवारह कल्पे वैवस्वते मन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे भारतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये एवं गुणग्रह विशेष्टायां शुभपुण्यतिथौ. आडनावाचा उच्चार करा, स्वतःचं नाव घ्या, गोत्र माहिती असेल गोत्राचा उच्चार करा. म्हणायचं मम आत्मनः पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल इह अखंडित सौभाग्य प्राप्त्यर्थ इह पुत्रपौत्र धनधान्य सकल ऐश्वर्य लाभादि सिद्ध उमामहेश्वर देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ प्रतिवार्षिक हरतालिका व्रत अंगत्वेन यथाविनीत षोडशोपचार उमामहेश्वर देवता पूजन अहं करिष्येत. पाणी खाली सोडून द्यायचं. अहं करिष्येत. जे कोणी नवीन आले असेल ना त्यांनी जागा बघून लगेच बसून घ्यायचं. हा, एक जागा तिकडे, एक जागा इकडे, तिकडच्या बाजूला पण जागा आहे. हातामध्ये अक्षता घेऊन गणपती बाप्पाला वाहून द्यायच्या. गणेश देवता आव्हानार्थे पत्रीं समर्पयामि. धोत्र्याचं पान, फूल, फळ काय जे आणलं असेल ते देवाला व्हायचं. दुर्जटायै नमः. दतुरपत्रीं समर्पयामि. आघाड्याचे पान आणले असतील तर आघाड्याचे पानं वाहा. त्रिपुरांतकायै नमः. अपरमारपत्रीं समर्पयामि. आता ज्या कोणती पत्री आणली असेल ती देवाला वाहून द्यायची. आता जी कोणती पत्री आणली असेल ती देवाला वाहून द्या. सर्वेश्वर्यै नमः. नानाविध पत्रीं समर्पयामि. पत्री वाहताना मनातल्या मनात ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. दिवा अगरबत्ती बाजूला लावा, तुमच्या हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्या. दिवा अगरबत्ती लावताना देवावरती पत्री वाहताना ती पत्री पाटावर खाली पडणार नाही याची काळजी घ्यायची.